आकाशवाणीपुणे, सुरेखा जोशी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांनी घेतली शपथ. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्णपणे स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. कायद्यातील काही तरतुदींना मात्र स्थगिती. आणि पावसामुळे राज्याच्या अनेक भागात जनजीवन विस्कळीत, शेतपिकांचं मोठं नुकसान. आता सविस्तर बातम्या. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी काल मुंबईत राजभवनात महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर यांनी आचार्य देवव्रत यांना पदाची शपथ दिली. आचार्य देवव्रत यांनी संस्कृत भाषेत शपथ घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयानं वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला पूर्णपणे स्थगिती द्यायला नकार दिला असून या कायद्यातल्या काही तरतुदींना स्थगिती दिली आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठानं हा निर्णय दिला. आपली संपत्ती वक्फला समर्पित करण्यापूर्वी देणगीदार किमान पाच वर्ष इस्लाम धर्माचा अनुयायी असावा, ही तरतूद न्यायालयानं स्थगित केली. वक्फ मालमत्तेचं सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण झालं की नाही हे ठरवण्याचा अधिकार शासनानं नेमलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बहाल करण्यालाही सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. तसंच वक्फ मंडळावर मुस्लिमेतर व्यक्तीची नेमणूक करण्याची तरतूदही या संदर्भात राज्य सरकारांनी ठोस नियम करेपर्यंत स्थगित राहील, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. हा निर्णय प्रथमदर्शनी निरीक्षणांवर आधारित असून खटल्याची सविस्तर सुनावणी नंतर होणार असल्याचं न्यायालयानं नमूद केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी स्वागत केलं आहे. ते काल मुंबईत माध्यमांशी बोलत होते. या कायद्याचा लाभ सर्व मुस्लिम समुदायाला होईल, असा विश्वास रिजिजू यांनी व्यक्त केला. सेवा आणि सुशासन हा मंत्र जपत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार सर्वसमावेशक प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. सरकारच्या याच प्रयत्नांमुळे सौर ऊर्जेच्या क्षेत्रात भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर आघाडीवर आहे. ऐकूया याबाबत एक वृत्तांत.
हवामानविषयक उपाययोजनांपासून ते हरित ऊर्जेपर्यंत भारतानं राष्ट्रीय हिताला प्राधान्य देऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चा घडवून आणल्या. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात हे प्रयत्न अत्यंत जबाबदारीनं आणि सर्वसमावेशक पद्धतीनं हाताळण्यात आले. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी म्हणजे I S एद्वारे राबवण्यात आलेल्या हवामान कृती आराखड्यामध्ये हे काम अतिशय प्रभावीरित्या प्रतिबिंबित झालेलं दिसतं. पॅरिसमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये झालेल्या कॉप ट्वेंटी वन बैठकीत पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष फ्रान्सोआ ओलांद यांनी I S एची सुरुवात केली. वर्ष दोन हजार तीस पर्यंत संयुक्तपणे एक हजार अब्ज डॉलर्सहून जास्त सौर गुंतवणूक करण्याचं I S एचं उद्दिष्ट आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी जगासाठी आशेचा एक मोठा किरण म्हणून उदयाला आली आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान मोदी यांनी नवी दिल्ली इथं I S एच्या पहिल्या संमेलनाचं उद्घाटन करताना केलं होतं.
साथियों, आज इंटरनेशनल सोलर अलायंस दुनिया के लिए उम्मीद की एक बड़ी किरण बनकर सामने आया है. मुझे लगता है जब भी भविष्य में इक्कीसवीं सदी में स्थापित मानव कल्याण के बड़े संगठनों की चर्चा होगी तो आयसा का नाम उसमें सबसे ऊपर होगा.
किफायतशीर आणि परिवर्तनकारी ऊर्जा निर्माण करून अशा उपायांद्वारे कार्बन उत्सर्जन कमी व्हावं यासाठी I S A प्रयत्न करते. भारतानं सुरू केलेल्या एक सूर्य एक जग एक ग्रीड उपक्रमात जागतिक सौर ग्रीडची कल्पना आहे. दक्षिण आशियापासून आफ्रिका आणि युरोपपर्यंतच्या प्रदेशांमध्ये सौर संसाधनांना जोडण्याचं या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे.
राज्यात उद्यापासून एकतीस डिसेंबरपर्यंत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे. या अंतर्गत सांगली जिल्ह्यात अनेक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सांगितलं.
सांगली जिल्ह्यामध्ये सर्व ग्रामपंचायतीमध्ये सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणावर ग्रामसभा होणार आहे. या अभियानामध्ये गावाला शाश्वत विकासासाठी संपूर्ण दृष्टिकोनातून समृद्ध कसं करता येईल यासाठी आरोग्य, शिक्षण, पर्यावरण तसेच स्वच्छता अशा विविध बाबीवर चर्चा होणार आहे. आपल्या या अभियानामध्ये श्रमदान करण्यासाठी लोक सहभागातून आपल्याला एक लोक चळवळ तयार करायची आहे. अशी विविध निकष या अभियानामध्ये केल्या जाणार आहे. सर्वात चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायतीला राज्य स्तरावर पाच कोटी रुपयाचं ऐतिहासिक बक्षीस मिळणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये मोठ्या संख्येने आपण सर्वांनी सहभागी व्हावं.
हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे.
केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कर प्रणालीतील नुकत्याच जाहीर केलेल्या सुधारणांनुसार आरोग्य आणि जीवन विम्यावरील कर्ण कर पूर्णपणे रद्द करण्यात आला आहे. याबाबत जालन्याचे विमा प्रतिनिधी जयेश गुजराथी यांची ही प्रतिक्रिया.
माननीय मोदी साहेबांनी जो सगळ्यात मोठा निर्णय घेतला जीएसटी वेवर करण्याचा, या निर्णयाचा आम्हाला प्रतिसाद भेटणार आहे. आमचे जे नवीन कस्टमर्स आहेत यांना प्रीमियमवर इतकी अठरा पर्सेंटची सूट मिळणार आहे. परत अजून एक त्याच्यात बेनिफिट आहे की जे एक्झिस्टिंग कस्टमर्स आहेत त्यांनाही फोर पॉईंट टू फाईव्ह किंवा वन पॉईंट टू फाईव्ह एवढी जीएसटी लागत होती, जी आता पुढच्या बावीस तारखेपासून लागणार नाही आणि यामुळे आमचा उद्योग भरारीला लागणार आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या आणि इतर मागण्यांसाठी काल नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी राज्य सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची महिनाभरात अंमलबजावणी करावी अशी मागणी पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी केली. खासदार सुप्रिया सुळे देखील मोर्चात सहभागी झाल्या होत्या. ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक शेषराव मोरे यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं जीवन साधना गौरव पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. राज्यात कालही अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं. बीड जिल्ह्यातील जवळपास सर्वच लहान मोठ्या नद्यांना पूर आले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. आष्टी तालुक्यात पाच ते सहा गावं पूर्णपणे पाण्याखाली गेली असून सैन्य दलाच्या मदतीनं गावातल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. परळी अंबाजोगाई तालुक्यामध्येही अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अहिल्यानगरमध्ये पाथर्डी तालुक्यात मुसळधार पावसामुळं करंजी मढीसह अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. जिल्ह्यातील अनेक महामार्ग काल बंद करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना आणि नागपूर जिल्ह्यातही बहुतांश भागात मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. जायकवाडी तेरणा मांजरा धरणामधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू करण्यात आला आहे. ठिकठिकाणी स्थानिक प्रशासन नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करत आहे. सांगली शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यामुळं सोयाबीन आणि उडीद पिकाचं नुकसान झालं आहे. पुण्यात काल झालेल्या पावसाचा फटका विमानसेवेला बसला. थेऊर लोणी काळभोर भागात पुराच्या पाण्यात अडकून पडलेल्या सत्तर नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. या पावसाचा कांदा लागवडीवर मोठा परिणाम झाला असल्यानं शेतकरी चिंतातूर आहे. राज्यात झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दुपारी मंत्रालयातल्या राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला.
हवामान. येत्या चोवीस तासात राज्याच्या बहुतांश विभागांमध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांनी घेतली शपथ. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्णपणे स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. कायद्यातील काही तरतुदींना मात्र स्थगिती. आणि पावसामुळे राज्याच्या अनेक भागात जनजीवन विस्कळीत, शेतपिकांचं मोठं नुकसान. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आपण ऐकत आहात आकाशवाणीचं पुणे केंद्र.